वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरू असलेल्या EVMच्या विरोधामध्ये स्वाक्षरी जे आंदोलन आहे, मोहीम आहे, ते राबवत आहेत आणि त्याचबरोबर मुंबईमधून लाल डोंगरमधून या ठिकाणी स्वाक्षर मोहीम राबवत आहेत. चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष काशीद साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, काय सांगणार आहात नक्की हा जो साक्षर मोहीम तुम्ही जे राबवत आहेत, काय सांगणार?
खरं तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सकाळी स्वाक्षरी करून या मोहिमेला सुरुवात केलेली आहे. देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आपण जर दोन्ही इलेक्शन बघितले, लोकसभा आणि विधानसभा, यामध्ये EVMमध्ये फार मोठा घोळ झालेला आहे आणि तो घोळ नेहमी ज्या ज्या वेळेस इलेक्शन EVM मशीनवरती झालेला आहे त्या त्यावेळेस तो घोळा झालेला आहे. आणि जास्तीत जास्त जर घोळ झाला असेल तर ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये झालेला आहे. आणि आपण बघितलं की कशा प्रकारे त्यांनी काही मशीन, आम्ही स्वतः काउंटिंगला होतो, मी उमेदवाराचा प्रतिनिधी असताना बघितलं आम्ही, जवळ काही मशीन सील नव्हत्या, काही मशीन इनव्हॅलिड होत्या, काही मशीनच्या बॅटरी ज्या होत्या त्या 99% होत्या आणि काही मशीनमध्ये वोटिंग झालं असेल 10 तर ते जवळजवळ 20 ते 22 वोटिंग दाखवत होतं. म्हणजे 400 जर त्या एका याच्यामध्ये 700 वोटिंग असेल तर तिथे जवळजवळ 800-900 वोटिंग दाखवत होतं. म्हणजे हा जो घोळ आहे तो खऱ्या अर्थानं सत्ताधाऱ्यांनी केलेला घोळ हा जनतेसमोर आणण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक नागरिकाला इथल्या त्यांचं जे मतदान त्यांनी केलेलं आहे ते मतदान चोरी झालेलं आहे, त्या चोरीच्या विरोधात ही मोहीम राबवून त्यांना जागृत करून निवडणूक आयोगाला आणि इथल्या प्रशासनाला जागी करण्याचं काम आम्ही करत आहोत.
एक प्रकारे निवडणूक आयोग जो आहे इकडल्या नागरिकांना फसवणूक करतायत असं म्हणणं आहे.
हो, 100% निवडणूक आयोग इथल्या नागरिकांना, मतदारांचा फसवणूकच करत आहे. कारण का ज्या ज्या वेळेस त्याच्या EVMच्या विरोधात त्यांच्याकडे तक्रारी केल्या त्यांनी सत्ताधाऱ्यांना विचारात घेऊन त्या फेटाळून लावलेल्या आहेत.
कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? आजपासून तुम्ही मोहिमेला सुरुवात केलेल्या आहेत, लोकांची काय प्रतिक्रिया येत आहेत?
आज आम्ही फक्त 1 घंटा झालेला आहे, जवळजवळ आमच्याकडे 200-250 सिग्नेचर झालेले आहेत. लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि लोक या EVMच्या बाबतीमध्ये खूप चीड आलेली आहे त्यांना. त्यांना असं वाटतं की आमचं हक्काचं मतदान आहे, हे कुठेतरी चोरी झालेलं आहे आणि हे चोर लोक लाबाडांपासून आम्हाला मुक्ती मिळावी, आमचं हक्काचं जे मतदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे बहाल केलेलं आहे, संविधानाने जे बहाल केलेलं आहे ते कुठेतरी आम्हाला परत मिळालं पाहिजे. आणि त्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून आम्ही जो इथला प्रतिनिधी निवडतो तो हक्काचा प्रतिनिधी आम्हाला मिळवण्यासाठी पुन्हा बॅलेट पेपरवरती निवडणूक व्हावी ही इथल्या नागरिकांची इच्छा आहे.
आपण बघू शकता, हे होते चेंबूर तालुक्याचे अध्यक्ष हाशिद भाई म्हणून आहेत आणि एकंदरीत या ठिकाणी एक तासामध्ये जवळपास 200-250 फॉर्म जे आहेत ते भरलेले आहेत. एका फॉर्ममध्ये जवळपास 10 कॉलम्स आहेत. आपण बघू शकता, याच्यामध्ये नाव, मोबाईल नंबर आणि गाव, विधानसभा जे मतदारसंघ आहे ते आहे, जिल्हा आणि ओळखपत्र म्हणजे इलेक्शन वोटिंग कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल, त्याचबरोबर त्यांचं सिग्नेचर या ठिकाणी घेण्यात येत आहे. अशा पद्धतीनं हा स्वाक्षरी मोहीम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राबवत आहेत. पाहावं लागणार आहे किती याच्यानी निवडणूक आयोगावरती काय परिणाम होणार आहे का, परत एकदा बॅलेट पेपर जे आहे ते येईल का, हा सर्व पाहावं लागणार आहे. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.